आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत तात्या मोरे यांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्या रॅलीमध्ये एक सत्तर वर्षाची आजी रडत होती. आता नक्की काय प्रकार घडला होता ते आम्हाला तुम्ही सांगा.
त्या आजीला अं, ती खऱ्या अर्थाने ती वंचित होती घरापासून आणि तिला घर मिळत नव्हतं.
हम्म.
जे घर मी चाळीस वर्षामध्ये तिला मिळालं नव्हतं ते मी अवघ्या एक महिन्यामध्ये तिला मिळवून दिलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिला ते आनंद अश्रू अनावर झाले होते आणि मी त्याच्या माध्यमातून असं फॉर्म भरला आहे तेवढ्या
हम्म. हम्म. आणि तुम्ही सांगितलं की माझ्यावरती दहा लाख रुपये घेतले असा आरोप पण त्यावेळेस पक्षामध्ये केला होता आणि त्याचं तुम्ही उत्तर देताना सर
पैसे मागितले म्हणून असं दहा लाखाचा आरोप नव्हता केला.
बरोबर. हा.
त्याच्यामध्ये मला असं बिल्डरने मुंबईला सांगितलं होतं की वसंत मोरे त्या ठिकाणी आम्हाला त्रास देतोय म्हणून मला मुंबईला बोलवलं.
हम्म. हम्म.
समोर समोर मांडा म्हणलो काय ते जे दहा लाख रुपये मागितले ते आजीने मागितलेले, त्या चाळीस वर्षापासून त्या घरात राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या जागेमध्ये जर राहतात, जागा जर खाली करायची म्हटल्यावर त्यांना घर द्यावं त्यांनी.
बरोबर
त्याच्यानंतर त्यांनी दहा लाख सांगितले होते, मग मी पंधरा लाख दिले त्यांना.
बरोबर आहे.
पंधरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचं घर त्यांना सहाशे स्क्वेअर फुटाचं करून सौभाग्यवती शर्मिलाताई ठाकरे यांच्याच हस्ते त्या घराची पूजा घातली.
हम्म. बरोबर आहे. आणि त्या दोन तीन दिवसापूर्वी तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय की तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणता की मला मीडियानी नाकारले, बरोबर आहे. परंतु मीडियानी नाकारले याच्या मागं एक असं उत्तर असू शकतं का की ज्या ज्या वेळेस मीडिया हा निळा कलर बघते, मीडियाला हा निळा कलर खुपतो आणि मीडिया या निळ्या कलरला बघून त्या व्यक्तीला नाकारते, असं तुम्हाला जाणवते का की वंचित मध्ये जसं आलं ते?
नाही, आज तर मला तसं बऱ्यापैकी जाणवत होतं, कारण आज मला वाटतं की शहरातला कुठलाच मीडिया आज इकडे दिसला नाही.
हम्म. बरोबर
नसू द्या, आमचा मीडिया सत्तावीस तारखेनंतर येईन बाळासाहेब आंबेडकर, मग ते आल्यानंतर कोण कोणी येत नाही बघू ना मग रस्त्यावरती.
बरोबर बरोबर मग
आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आहेत, ठीक आहे, असो. आणि मला वाटतं की आजपर्यंत हे असं काय पहिल्यांदाच झालेलं नाही, असं अनेकदा होतं.
हम्म.
आणि अनेक लोक मीडियाला नावं ठेवतात, त्याचं एवढं काय भांडवल केलं जात नाही.
हम्म. बरोबर
परंतु इथं पुणे शहरामध्ये लगेचच त्या विषयाचं भांडवल करून मला वाटतं की बहिष्कारच टाकायचा राहिलाय, आज दुसरं काय राहिलेलं नाही.
हम्म.
परंतु ही जी जनता आहे ना, ही खूप मोठे चॅनल्स आहेत. आता चार तारखेला हे चॅनल्स काय करतो ते करामत कळेल.
बरोबर आहे. म्हणजे चार तारखेला चार चार तारखेला बाळासाहेब सभा होणार आहे.
चार तारखेच्या आतच होईल ना, बाळासाहेबांच्या दोन सभा होतील पुण्यामध्ये. सत्तावीस तारखेला बाळासाहेब पुण्यात येतील.
हम्म.
आल्यानंतर ना सुजात साहेब, बाळासाहेब यांच्याबरोबर आमची एक शहर कार्यकारिणीची मिटिंग होईल आणि त्या मिटिंगमध्ये मला स्वतः बाळासाहेबांनी सांगितलं की बाळासाहेबांची सभाच नाही तर बाळासाहेबांच्या पदयात्रा सुद्धा होतील, सुजात साहेबांच्या पदयात्रा होतील, सुजात साहेबांच्या कोपरा सभा होतील पुण्यामध्ये अनेक ठिकाणी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला वाटतं की त्यानंतर ना मग बघू ना काय करायचं.
बरोबर आहे. आज ज्या आजीला तुम्ही चौदा लाखाचं रुपये घर मिळवून दिलं त्याच आजीच्या हातून आज तुम्ही फॉर्म भरलाय, नक्की तुम्हाला आनंद होतो का या गोष्टीचा?
शंभर टक्के आनंद होतो. ती एकच असं उदाहरण नाही, अशी अनेक उदाहरणं शहरामध्ये आहेत आणि ती उदाहरणं मला वाटतं की सगळ्यांना पुणेकरांनी मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मागं काढलेली दाखवलेली आहेत.
हम्म.
मग आता कोणी किती देखणार का म्हणतात ना ते आपले एक बघा, अं, देखना जोर कितने बाजू कातिल में है, सरफरोशों की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना जोर कितना बाजू कातिल में है.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता बघू कोण कोण किती बातम्या लावतोय आणि कोण काय करतोय.
तर बरोबर आहे. आज जे काही दोन दिवसापूर्वी व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल झाला होता की सोशल मीडियाने नाकारले, परंतु तात्यांचं काम इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की मीडियाने जरी नाकारलं तरी वसंत तात्या मोरेंचे व्हिडिओज प्रत्येक नागरिक लावेल अशी अपेक्षा दिसते आणि वसंत तात्या मोरे या विभागातून शंभर टक्के निवडून येतील अशी देखील अपेक्षा दिसते.
एक मिनिट, एक मिनिट. काय एकच मिनिट. यस.
तर मी मेघराज गवारे, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद.